तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जवळपास सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. मी आत्ता आहे शिक्रापूरमध्ये. मी चाललेलो आहे Majalgaonला. Pimpri-Chinchwadमधनं मी निघालेलो होतो. तर टाटाने आपल्याला just Harrier Adventure X diesel automatic पाठवलेली आहे. ऑलरेडी मी चारशे किलोमीटर गाडी चालवलेली आहे, पण म्हटलं आता थोड्या दिवसांसाठी आपल्याकडे गाडी आहे, तर चला म्हटलं थोडंसं मायलेज टेस्ट देखील करूया. आणि ओव्हरऑल ॲडव्हेंचर एक्स जे व्हेरियंट आहे, तर त्याच्यामध्ये कंपनीने जर पाहिलं तर ते वीस ते तेवीस लाखाचं ज्यांचं ऑन रोड बजेट आहे ना, त्या बजेटमध्ये गाडीमध्ये काही फीचर देखील दिलेले आहेत. तर फीचर्स काय आहेत, ओव्हरऑल गाडी चालण्यासाठी कशी आहे आणि मायलेज किती आहे, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. तर आता ऑलरेडी आपण जो डिझेल टँक आहे तो फुल करण्यासाठी लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता डिझेल चालू आहे. तो let see diesel किती भरतंय ते देखील पाहूया. ऑलमोस्ट चार ते पाच हजार रुपये माझे जाणार आहेत, त्याच्याबद्दल काहीच विषय नाही. बट गाडी मायलेज टेस्ट किती देते आपल्याला, एक अराउंड दीडशे ते दोनशे किलोमीटर आपण गाडी चालूया आणि then पुन्हा एकदा डिझेल फुल करूया आणि मग पाहूया गाडी आपल्याला किती मायलेज देते. आणि ओव्हरऑल मध्ये मध्ये मी तुम्हाला गाडीचे फीचर्स वगैरे याच्याबद्दल देखील अपडेट जे आहे ते देतो. सो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, डिझेल आपण पूर्णपणे फुल भरलेलं आहे. चला आता आपली जर्नी स्टार्ट करूया. आधी ऑडोमीटर आहे ना तो झिरो करून घेऊया, म्हणजे ट्रिप ए झिरो करायची आहे बेसिकली. ऑडोमीटर झिरो नाही होणार. तीन हजार आठशे पन्नास. ओके, तर मित्रांनो आता ऑडोमीटर एकदा पाहून घेऊ आपण. तो इथे जर पाहिलं तर ऑडोमीटर आहे आपला चारशे एक्केचाळीस किलोमीटर आणि आपण आहे ना ट्रिप ए आता तो सुद्धा चारशे एक्केचाळीस किलोमीटर आहे, त्याला आपण झिरो करूया. येस, तो ट्रिप ए झालेली आहे आपली झिरो, ट्रिप बी सुद्धा झिरो करून टाकूया. Okay, so instant fuel economy काय आपल्याला दाखवत नाही बरं का, ॲक्च्युली काहीतरी इश्यू आहे त्याच्यामध्ये, बट ठीक आहे. तो आता चारशे एक्केचाळीस किलोमीटर आहे. डिझेल टँक तुम्ही पाहू शकता पूर्णपणे आपण फुल केलेला आहे. सो चला आता आपण आपल्या जर्नीला सुरुवात करूया. आता जस्ट मी पाथर्डीला पोहोचलेलो आहे.
नगर हायवेवरती जे Supa M I D C आहे ना, मी सिरियसली तुम्हाला सांगतो की काय ट्रॅफिक होतं. म्हणजे मला आत्ता मी Majalgaonला पाहिजे होतो, ते ट्रॅफिकमध्ये एवढं तिथं बोर होऊन गेलं ना. ठीक आहे, आता जवळपास एकशे सत्तेचाळीस किलोमीटर आपण गाडी चालवलेली आहे, पाथर्डीमध्ये मी आहे आणि अजून मी विचार करतोय की Majalgaonला गेल्यानंतर टँक फुल करायचा. त्यामुळे एक्झॅक्ट आपल्याला एक दोनशे अडीचशे किलोमीटर आपण जर गेलो ना तर मग आपल्या देखील लक्षात येईल मायलेज किती देते. आता ऑडोमीटरवरती पंधरा पॉईंट पाच दाखवते. तर चला इथला एक फेमस वडापाव आहे जो मागच्या वेळेस सुद्धा मी खाला होता, तो आता ट्राय करूया आपण. पाथर्डीला पार्किंगमध्ये काही जागा भेटा नाही, एस टी स्टँडवर लावावे म्हटलं. तर मित्रांनो आता मायलेज टेस्टचं चालू आहे, थोडंसं गाडीबद्दल देखील माहिती घेऊया. आता हे व्हेरियंट जर पाहिलं ना, हे ॲडव्हेंचर एक्स प्लस आहे, ज्याची किंमत जर पाहिली तर एकोणीस लाख नव्वद हजार रुपये एक शोरूम आहे, ज्याच्यामध्ये ॲटोमॅटिक गिअरबॉक्स सुद्धा आहे, ॲडास लेवल टूचे देखील फीचर्स आहे. आणि तुम्ही जर क्रेटा आणि सेल्टॉसचा जर विचार करत असाल ना तर ह्या गाडीचा सुद्धा नक्की विचार करा बरं का, कारण की ह्या गाडीचं जे इंजिन आहे ना हे one of the most reliable engine आहे. आणि जे मायलेज देखील आपण जे काढतोय ना तर ऑडोमीटरवरती मला एक पंधरा ते साडेपंधराचं जे मायलेज ही गाडी देते, सो माझ्या मते त्या प्राईज रेंजमध्ये ना ओव्हरऑल एक मोठं इंजिन, मोठी गाडी तुम्हाला इथे जर पाहिलं, एक स्पेशियस आणि रोड प्रेझन्स जर पाहिलं ना क्रेटा सेल्टॉसच्या तुलनेमध्ये, तर हा तुम्हाला इथे नक्कीच चांगला इथे पाहायला मिळतो. फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं ना ऑलमोस्ट तुम्हाला टॉप मॉडेलमध्ये ओव्हरऑल जसं डिझाईन आहे तसंच इथे पाहायला भेटतं. ॲडास लेवल टूचे फीचर आहे. सो जर पाहिलं ॲडासचं जे मॉडेल इथे देण्यात आलेलं आहे, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे. सो इथे कॅमेरा देखील आहे भाई, कॅमेराची क्वालिटी ना एक नंबर आहे. बट एक गोष्ट आहे, टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला जे कनेक्टेड जे डी आर एल्स मिळतात ते इथे देण्यात आले नाहीये, फक्त इथेच आहे. बट ठीक आहे, ओव्हरऑल ते जास्त मॅटर करत नाही बरं का गाडीच्या ओव्हरऑल प्रेझेन्समध्ये. त्यानंतर हेडलॅम्प जर पाहिले तर प्रोजेक्टर इथे एल ई डी देण्यात आलेलं आहे. कुठलेही फोग लॅम्प येत नाही, बट तुम्ही ॲक्सेसरीजमध्ये फोग लॅम्प बसू शकता. इथे जर पाहिलं हवा पास होण्यासाठी जागा जी आहे ते देण्यात आलेली आहे. त्यानंतर ॲडास लेवल टू आहे. सो इथे जर पाहिलं ॲडासचं जे मॉड्यूल आहे ते देण्यात आलेलं आहे. इंजिन जर पाहिलं दोन लिटरचं जे क्रायोटेक डिझेल इंजिन आहे ते या गाडीमध्ये देण्यात आले. एकशे सत्तर पी एस तीनशे पन्नास न्यूटन मीटरचा जो टॉर्क ही गाडी जनरेट करते. साईड प्रोफाईलमध्ये आपण जर आलो तर इथे तुम्हाला जे अलॉय व्हील आहे ते सतरा इंचीचे मिळून जातात. आणि टायर प्रोफाईल जर पाहिली तर दोनशे पस्तीस पासष्ट आर सतराचा जो टायर प्रोफाईल हा इथे ऑफर करण्यात आले. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक आणि रिअर साईडला सुद्धा जो डिस्क ब्रेक हा ऑफर करण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं ओ आर एम आहे, इथे सुद्धा जो कॅमेरा आहे हा देण्यात आलेला आहे. इथे रिक्वेस्ट सेन्सर नाही आहे बघा, मी तुम्हाला की देखील दाखवतो. बाकी साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला असा काही इथे पाहायला मिळतो. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर ओव्हरऑल गाडीचं जे डिझाईन आहे ना हे असं काय आहे. इथे कनेक्टेड जे टेल लॅम्प आहे ते देण्यात आले नाही, बट हे जर तुम्ही लाईट्स पाहिल्या तर ह्या पूर्णपणे एल ई डीमध्ये देण्यात आलेले आहेत.
रिअर साईडने सुद्धा गाडीचा ओव्हरऑल एक प्रेझेन्स आहे ना तो चांगला आहे बरं का. रिअर वायपर तुम्हाला मिळून जातो, डिफॉगर आहे, दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर, इथे जर पाहिलं कॅमेरा देण्यात आलेला आहे. वरती जो पॅनोरॉमिक सनरूफ आहे हा देखील तुम्हाला मिळून जातो. इथे जर पाहिलं तर डिझेल भरायचं आहे आणि बाकी गाडी जर पाहिलं तर डी एफ सुद्धा डेडिकेटेड गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे चारही डिस्क ब्रेक सुद्धा तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातात. आतल्या साईडला जर आपण गेलो तर मी तुम्हाला एकदा की देखील दाखवून देतो. पण इथे जर पाहिलं चारही पॉवर विंडोचे जे कंट्रोल ते देण्यात आलेले आहेत. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी जर पाहिली तर ती सुद्धा तुम्हाला इथे चांगली पाहायला मिळते. सीट जर पाहिलं ड्रायव्हर सीट, हे तुम्ही height electrically height six way adjust जे आहे ते करू शकता. हाईट तुम्ही अशा पद्धतीनं वाढवू शकता. सीट जर पाहिले तर लेदरेट अपॉस्ट्री तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेली आहे. व्हेंटिलेटेड नाही आहे, बट माझं एक म्हणजे मला लॉंग ड्राईव्ह जेव्हा मी करतो ना त्यावेळेस हे व्हेंटिलेटेड सीट आहे ना हे खूप कामाचे आहे बरं का. त्यामुळे कंपनीने व्हेंटिलेटेड सीट द्यायला पाहिजे होते, बट ठीक आहे, तुम्हाला व्हेंटिलेटेड घ्यायचे असेल त्याच्यावरचं जे टॉप मॉडेल आहे फिअरलेस त्याच्यावरती देखील तुम्ही जाऊ शकता. इंजिन पुश स्टॉप बटन आहे आणि एकोणीस लाख नव्वद हजाराच्या किमतीमध्ये ना ही गाडी तुम्हाला जे फीचर्स आहे ना ते चांगले ऑफर करते बरं का. म्हणजे स्टेअरिंग जर पाहिलं लेदरेट जे आहे ते ओव्हरऑल फिनिशिंगमध्ये मिळून जातं. ते टाटाचा लोगो आहे, क्रूज कंट्रोल आहे, अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोलसुद्धा देण्यात आलेले आहे बरं का या गाडीमध्ये. त्यानंतर एमर्जन्सी ब्रेकिंग आहे, इथं मीडियाचे कंट्रोल आहे. चावी जर पाहिली तर चावी अशी काय देण्यात आली, लॉक अनलॉकचे बटन आहे, फॉलो मी हेडलॅम्प आणि तुम्ही इथनं बूट ॲक्सेस करू शकता. इथे जर पाहिलं तर जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे हा तुम्हाला असा काही इथे पाहायला भेटतो आणि याच्यामध्ये भरपूर फीचर आहे, बट मला जे फीचर्स आवडलेले ना ते मी तुम्हाला सांगतो, जे की नेव्हिगेशन. आणि मी इथं ओके जर केलं ना हे जे नेव्हिगेशन आहे ना हे इथे येऊन जातं आणि हे ना खूप चांगले आहे. म्हणजे रात्रीच्या वेळेस जास्त जो ड्रायव्हर आहे त्याला डायव्हर्ट नको व्हायला, त्यामुळं हे ना रात्रीच्या वेळेस खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्यानंतर दहा पॉईंट पंचवीस इंचची जी स्क्रीन आहे ही इथे ऑफर करण्यात आलेली आहे. ओव्हरऑल रिस्पॉन्स याचा चांगला आहे आणि तुम्ही थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर पाहिलं ना भाई, एक नंबर क्वालिटी आहे बरं का. म्हणजे रिअरचं जर आपण पाहिलं, रिअरचं इथे साईड प्रोफाईल, म्हणजे जी क्वालिटी आहे ना ती चांगली क्वालिटी तुम्हाला ह्या प्राइसिंगमध्ये जे आहे ती ही गाडी ऑफर करते. ओव्हरऑल हे स्ट्रक्चर जर पाहिलं तर एक चांगलं जे ब्लॅक वुडन टाईप जे फिनिश आहे ते देण्यात आले. सिक्स एअरबॅग गाडीमध्ये जर पाहिलं तर स्टँडर्ड तुम्हाला मिळून जातात आणि सोबतच ॲटोमॅटिक जो ए सी आहे तो देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता टेरेन मोड तुम्हाला इथे मिळून जातात. त्यानंतर इथे जर आपण आलो तर स्पोर्ट आणि सिटी मोडसुद्धा देण्यात आलेले आहेत. इथे जर पाहिलं तर टाईप सी जी पोर्ट आहे ही सुद्धा देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता पंचेचाळीस वॅटची आहे आणि यू एस बी पोर्टसुद्धा गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक आहे ॲटो होल्डच्या फीचरसोबत. हा आर्मरेस्ट ना स्लायडेबल नाही बरं का, बट हा स्लायडेबल असायला पाहिजे होता, कारण की ज्यावेळेस आपण ट्रॅव्हल करतो ना तर हात आहे ना असा प्रॉपर नाही ठेवता येत, असा पुढे येतो हात, त्यामुळे असा जास्त त्याचा यूज नाही होत. स्लायडेबल जर असतं म्हणजे पुढे जर घेता आला असता तर मग व्यवस्थित जो हात आहे आपल्याला ठेवता आला असता. I R M जर पाहिला तर हा तुम्हाला इथे डे नाईट देण्यात आलेला आहे आणि भारतीयांचा जो फेवरेट आहे सनरूफ देखील गाडीमध्ये जर पाहिलं तर ऑफर करण्यात आलेला आहे, जो की माझ्या मते तुम्ही जर पाहिलं तर पॅनोरामिक सनरूफची सध्या भरपूर क्रेज आहे आणि तोच इथे जर पाहिलं तर तुम्हाला भरपूर मोठा जो सनरूफ आहे हा मिळून जातो. रिअर साईडला जो स्पेस आहे हा देखील तुम्हाला ह्या गाडीमध्ये चांगला मिळून जातो आणि सोबतच रिअर साईडला टाईप ए आणि टाईप सीच्या ज्या पोर्ट आहेत फास्ट यू एस बी त्या सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेल्या आहेत आणि पिलरमध्ये साईडला आहे ना तुम्हाला जे ए सी वेन्स आहेत ते मिळून जातात. सो स्पेस मागच्या साईडला रिअर साईडला सुद्धा जो armrest with two cup holder जो आहे तो तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. बरं, आता हे तर झालं, अ, सर्व गाडीबद्दल. आपली गाडी किती किलोमीटर चाललेली आहे हे मी तुम्हाला दाखवतो आता, जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल. ओके, सेटिंग ओके केलं आपण, हे नाही पाहिजे आपल्याला ट्रिप ए. तर तुम्ही जर पाहिलं तर इथे एकशे त्र्याऐंशी किलोमीटर आपली गाडी चाललेली आहे. फ्युल इकॉनॉमी जर पाहिली तर चौदा पॉईंट नऊ म्हणजे जवळपास पंधराची दाखवत आहे. सो चला आता आपण आपल्या जर्नीला पुन्हा एकदा सुरुवात करूया. तर मित्रांनो आता मायलेज टेस्ट आपण संपूया. गाडी जर पाहिली तर ती चाललेली आहे आपली दोनशे सात पॉईंट नऊ किलोमीटर म्हणजे दोनशे आठ किलोमीटर चाललेली आहे. मी, अ, गेवराईच्या मागे आहे आणि इथे एक भारत पेट्रोलियमचा पंप आहे. सो इथे आपण आहे ना फ्यूल आहे ते फुल करूया. जे डिझेल हां फुल कर. ओके, आपला टँक आपण केलेला आहे फुल, तुम्ही पाहू शकता. आणि डिझेल किती भरलेलं आहे, चौदा पॉईंट चव्वेचाळीस, तेराशे बावीस रुपये झालेले आहेत. एकदा बिल करूया त्यांना आपण. पण आता ते काका आहे ना बिल आणण्यासाठी गेलेले आहेत, बट हे जर पाहिलं ना हे आता जस्ट निघालं बरं का. इथे ओपन करत होते, मी आता बसवण्याचा प्रयत्न करतोय, बट काय माहिती का हे छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या की कार कंपनीने लक्ष घालणं गरजेचं आहे. काय होतं फिट अँड फिनिश लेवल जे असतात ना त्या खूप महत्त्वाच्या असतात. आता हे तर प्रॉपर बसलेले आहे, बट तरी देखील त्या बारीक गोष्टी असतात ना ते पाहणं गरजेचं आहे. जाऊ का
अ, पैसे
घे ना बारकोड
हे काय ग?
दादा झाल्या. तर मित्रांनो आता आपली मायलेज टेस्ट फायनली पूर्ण झालेली आहे. मी तुम्हाला एक्झॅक्ट आहे ना जो ऑडोमीटर आहे तो एकदा दाखवून देतो. तर इथे जर पाहिलं तर आपला ऑडोमीटर आहे दोनशे आठ किलोमीटर, म्हणजे डिस्टन्स थ्री पेज मी तुम्हाला सांगतोय. ऑडोमीटर झालेलं आहे सहाशे एकोणपन्नास किलोमीटर. सकाळी जो ऑडोमीटर होता तो तुम्हाला माहितीच आहे, मी व्हिडिओच्या आधी देखील दाखवलेला आहे. तर आपण आहे ना एक्झॅक्ट आता ह्याचं कॅल्क्युलेशन करूया, कारण की, अं, मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी चौदा पॉईंट चव्वेचाळीस जे डिझेल आहे ते आपल्या गाडीमध्ये भरलेलं होतं आणि दोनशे आठ किलोमीटर झालेले. दोनशे आठ भागिले चौदा पॉईंट चव्वेचाळीस. तर आपलं जे आन्सर आहे ते आलेलं आहे चौदा पॉईंट चाळीस. आता याच्यामध्ये ना मध्ये मी जी गाडी थांबवलेली होती, जे ट्राफिक आपल्याला सुपा एम I D सीच्या पुढे लागलं होतं, तिथे देखील आम्ही दीड तास होतो. त्यामुळे ओव्हरऑल एक हायवे प्लस तुम्ही मिक्स सिटीमध्ये एवढं जे चौदा पंधराच्या दरम्यान घेऊ शकता. हायवेवरती तुम्ही मायलेज आहे ना सोळापर्यंत सुद्धा ह्या गाडीकडून घेऊ शकता. सो असा काय आपला मायलेज टेस्टचा जो व्हिडिओ हा मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. तर जवळपास गाडीचं मायलेज जर पाहिलं तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ओव्हरऑल लॉंग जर्नीसाठी जर पाहिलं ना गाडी कॅपेबल आहे बरं का. तुम्ही पाच लोक कम्फर्टेबली ह्या गाडीमध्ये जाऊ शकता. बूट स्पेस देखील चांगला आहे. बूट स्पेसमध्ये सुद्धा आम्ही चांगलं जे साहित्य आहे ते ठेवलेलं आहे. सो असा काय एक्सपिरियन्स होता माझ्या मते. तुम्ही जर क्रेटा सेल्टॉस घेण्याच्या विचारामध्ये आहात, बट तुम्हाला एक रगीड गाडी पाहिजे आणि इंजिन देखील पॉवरफुल पाहिजे, ओव्हरऑल सेफ्टी थोडीशी जास्त पाहिजे, तर हॅरियरचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. हा बट टाटाने ना थोडंसं सर्व्हिस नेटवर्क जे आहे त्यांचं आफ्टर सेल सर्व्हिसेस आणि थोडंसं फिट अँड फिनिश लेवल, जसं की जर पाहिलं फ्युल कॅप जर पाहिली तर आत्ता ज्यावेळेस ते काका होते तर त्यांच्या हातामध्ये ती फ्युल कॅप आलेली, त्यांनी आम्हाला दाखवलं, सो आम्ही परत बसवली. सो असे छोटे मोठे जे फिट अँड फिनिशचे लेवल आहेत ना, म्हणजे जे पॅनल वगैरे आहेत ते व्यवस्थित टाटाने अजूनसुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. बाकी हे काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.